नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. दूध दरावरून सुप्रिया सुळे भडकल्या. दूध दर 7 दिवसात पूर्ववत करा, अन्यथा रस्त्यावर उतरू. राज्यातील शेतकरी दुष्काळाच्या झळा सोसत असून पाणी टंचाई, चाऱ्याचा प्रश्न व पशुखाद्याच्या वाढत्या दराने शेतकरी मेटाकुलीला आलेला आहे. यातच खाजगी दूध संघाने दुधाच्या दरात 1 रुपयांची कपात केली आहे. तुम्ही जर 12वी उत्तीर्ण असाल तर महावितरणाच्या नोकरीसाठी अर्ज पाठवा. महावितरण अंतर्गत 100 200 नव्हे तर तब्बल 5347 रिक्त पदे भरली जाणार आहेत. शबरी व रमाई घरकुल योजनेत लाभार्थ्यांचा शोध. हिंगोली जिल्ह्यात शबरी रमाई घरकुल योजनेसाठी पात्र लाभार्थी मिळत नसल्याने उद्दिष्ट शिल्लक राहत आहे. रमाईमध्ये 6323 पैकी 2006 तर शबरी घरकुल योजनेत 1660 पैकी 1188 जणांनाच घरकुल योजना मंजूर झालेली आहे. खरीपासाठी पीक कर्ज किती? तर सर्वाधिक एकरी 80,000 केळीला. शेतीवरील वाढता उत्पादन खर्च विचारात घेता कर्ज रकमेची मर्यादा वाढवण्याची गरज आहे. जिल्ह्यात वरचेवर वाढणारे खरीप क्षेत्र व वाढणारा उत्पादन खर्च लक्षात घेऊन खरीप पीक कर्जासाठी हेक्टरी पीक कर्ज रकमेत वाढ केली जात आहे. शेतकऱ्यांना एकरी किती पीक कर्ज द्यायचे याबाबत जिल्हास्तरीय तांत्रिक समिती निर्णय घेते. यावर्षी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 32,000 रुपये प्रति एकरी कर्ज दिले जाणार आहे. बैलगाडी शर्यतीत इयर टॅगिंग नसलेल्या बैलांना मनाई, दाखले देखील मिळणार नाहीत. नवीन नियमावली जाहीर. जिल्हाधिकाऱ्यांकडून कडक अंमलबजावणीचे आदेश. कत्तलखान्यामध्ये देखील टॅग असल्याशिवाय परवानगी मिळणार नाही. 8,000 शेतकरी प्रोत्साहन अनुदानाला मुकणार. नियमित कर्जफेड करणारे 32,577 शेतकरी. 33 कोटी 23 लाखांचा निधी झाला होता मंजूर, पण KYCची अडचण. राज्यातील तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंत कर्जमुक्ती जाहीर केली होती. तसेच याच योजनेअंतर्गत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयांचे प्रोत्साहन अनुदान देण्याची घोषणा देखील केली होती. बेलखेड गावामध्ये कॉलराचा उद्रेक. तालुका प्रशासन अलर्ट मोडवर. खाजगी टँकरने पाणीपुरवठा सुरू होतोय आणि परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. तालुक्यातील बेलखेडे येथे शुक्रवारी कॉलराचा आजाराचा उद्रेक झाला असून रुग्णसंख्या पाहता शासन अलर्ट मोडवर आलेलं आहे. त्या दृष्टीने तालुका प्रशासनाने उपाययोजना राबवण्यास सुरुवात केली असून आरोग्य विभागालाही सूचना दिल्या गेलेल्या आहेत. खानदेशात खतांचा कमी पुरवठा, पुढे टंचाई निर्माण होण्याची शक्यता. खानदेशात DAP व सुपर फॉस्फेट वगळता अन्य खतांचा पुरवठा कमी आहे. त्यात संयुक्त खतांची मागणी केळी व भाजीपाला पट्ट्यात सर्वाधिक आहे.
जून सप्टेंबरमध्ये सर्वाधिक पाऊस, दीर्घावधी पर्जन्यमानाचा अंदाज जारी, हवामान खात्याने दिली माहिती. भारतीय हवामान खात्याने दीर्घावधी पर्जन्यमान अंदाज जाहीर केला आहे. त्यानुसार जून ते सप्टेंबरमध्ये सर्वसाधारणपेक्षा जास्त म्हणजेच 160% पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मोजक्या शेतकऱ्यांना मिळतो पीक विमा रक्कम. हतनूर येथील 3500 शेतकऱ्यांनी गतवर्षी खरीप हंगामातील पिकांचा विमा काढला होता, तरी मोजक्या शेतकऱ्यांना विमा मंजूर झाल्याची तक्रार शेतकरी करीत आहेत. त्यामुळे पीक विमा कंपनीबाबत नाराजी व्यक्त होत आहे. 850 रुपये दराच्या बियाण्याची सर्रास 1200 रुपयांमध्ये विक्री, आमदारांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार, दोषींवर कारवाईची होते मागणी. यंदा आचारसंहिता असल्याने कृषी विभागावर नियंत्रण राहिलं नसल्यामुळे त्यांच्या बेपर्वाई मार्गे 850ला मिळणारा कापूस बियाण्याची बॅग ही 1200 ते 1300 रुपयाला मिळत असून याबाबत बियाणे वितरक असलेल्या दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी तक्रार माजी मंत्री शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्राद्वारे केली. राज्यातील शेतकरी संकटात मरतोय आणि कृषी मंत्री परदेशात फिरतायत, वडेट्टीवार यांनी घेतला समाचार. राज्यातील शेतकरी दुष्काळात होरपळत असताना सरकार आणि प्रशासन मात्र स्वतःच्या वेगळ्या दुनियेत व्यस्त आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना कोणतीही मदत सरकारकडून अजून मिळालेली नाही. राज्यातील शेतकरी संकटात मरतोय आणि कृषी मंत्री परदेशात फिरतोय असा घणाघात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला. अन्न प्रक्रियेसाठी मिळणार 3 कोटींपर्यंत अनुदान, कृषी विभागाचा निर्णय, शेतकरी उत्पादक कंपन्यांसह गटांना प्राधान्य. शाश्वत शेतीसाठी मिश्र पीक पद्धतीचा वापर करा, तालुका कृषी अधिकारी प्रकाश कोल्हे यांचं वक्तव्य. तर खरोळा येथे खरीप हंगामपूर्व शेतकरी सभा. वेगवेगळी पिके वेगवेगळ्या शेतात लावण्याऐवजी एकापेक्षा जास्त पिके एकाच शेतात लावण्याच्या पद्धतीला मिश्र पीक पद्धत म्हणतात. या पद्धतीत बहुतांश तृणधान्य व कडधान्यांच्या पिकांचे मिश्रण असते, परंतु इतर पिकांचाही या पद्धतीत अंतर्भावसुद्धा काही शेतकरी करतात. शाश्वत शेतीसाठी मिश्र पीक पद्धतीचा अवलंब करावा असे आवाहन तालुका कृषी अधिकारी प्रकाश कोल्हे यांनी केले. 300 कोटींच्या निधीसाठी मंत्री कार्यालयातून हस्तक्षेप. थेट लाभ हस्तांतर प्रणालीचे नियम तोडण्यास मुख्यमंत्र्यांची मान्यता असल्याचे भासवून 300 कोटींच्या झालेल्या निविष्ठी खरेदी प्रकरणाने कृषी विभाग अवघा ढवळून निघालेला आहे. वन्य प्राण्यांकडून पीक नुकसानीचा मोबदला पंचनाम्यानुसार द्या, बीडकर भगिनींची मागणी, अन्यथा 10 जूनपासून उपोषण करणार.
खाजगी हवामान अंदाजावर नियंत्रण कुणाचे? राज्यात सुळसुळाट, शेतकरी मात्र संभ्रमात. हवामान अंदाज सांगणाऱ्यांचे सध्या पेव फुटले आहे. काही संकेतस्थळे तसे व्यक्ती प्रमाणित किंवा प्रशिक्षित नाहीत, त्यामुळे त्यांच्याकडून दिला जाणारा अंदाज गोंधळात भर टाकणाराच ठरत आहे. शेतकऱ्यांना खर्चाची चिंता, पेरणीसाठी बळीराजा झिजवतायत बँकांचे उंबरठे. जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णीसह परिसरात सध्या बळीराजाला पेरणीची चिंता सतावत आहे. गतवर्षी दुष्काळ आणि अवकाळीमुळे दोन्ही हंगाम वाया गेले. शिवाय शेतमालाला पाहिजे असा हमीभाव न मिळाल्याने शेतकऱ्यांच्या हाती पैसा आला नाही. आता खरीप हंगाम तोंडावर आल्याने बळीराजाला पेरणी खर्चाची चिंता सतावत आहे. वादळी वाऱ्याचा तडाखा, 7 गावांमध्ये 70 लाखांचे नुकसान. पोल पडल्याने अनेक गावांमध्ये वीज पुरवठा खंडित. मान्सूनच्या तोंडावर पीक कर्जासाठी लगबग, 23,000 शेतकऱ्यांना 245 कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप. बुलढाणा जिल्ह्यात 23 मे नंतर मान्सूनचे आगमन होत असतानाच यंदा जिल्ह्यामध्ये 13 ते 15 जून दरम्यानच प्रत्यक्ष मान्सूनचे आगमन होण्याचे संकेत हवामान खात्याने दिले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची शेती मशागतीसोबतच पीक कर्जासाठीची लगबग देखील सुरू झालेली आहे. बियाणे, खते, कीटकनाशके अप्रमाणित, 24 परवाने रद्द, 20 प्रकरणात FIR. कृषी विभागाच्या पथकांची कारवाई. कृषी विभागाची 62 पथके लागली कामाला. केवळ 15,499 शेतकऱ्यांना विक्री करता येणार केंद्रावर धान. नोंदणीला मुदतवाढ नाही. 3 लाख क्विंटलवर धान खरेदी गुंडाळण्याची शक्यता. 141 केंद्रांची धान खरेदीला पाठ, 182 मंजूर, फक्त त्यापैकी 41 ठिकाणी सुरुवात. विक्रीसाठी शेतकऱ्यांची होते होरपळ. सौर ऊर्जेसाठी शेतकऱ्यांना तगादा, कृषी पंपासाठी महावितरणकडे अर्ज, वीज जोडणी देण्यास नकार. शेतकऱ्यांनी कृषी पंपासाठी मोठ्या प्रमाणात महावितरणकडे अर्ज केले, मात्र जोडणी देण्यासाठी कानडोळा केला जात आहे. शेतकऱ्यांना विद्युत पंपाऐवजी सौर ऊर्जा जोडणी घेण्याकरिता तगादा लावण्यात येत आहे. KYC अभावी शेतकऱ्यांचे 2 कोटी 82 लाख रुपये पडून शेतकऱ्यांनी तातडीने eKYC करण्याचे प्रशासनाचे आवाहन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.